भक्तांचा कैवारू कृपाळू विटेवरी हो विटेवरी, ऐशी रचिली ती पंढरी.
विटेवरी हो विटे.
जय जय रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
तर प्लेयरचा बेस्ट प्लेअर कोण आहे?
हा, आत्ताच्या काळी तरी मला रुपेश वाटतो उर्फ कगिसो रबाडा, कारण की तो एकदा एवढा फास्ट बॉलर आहे ना, त्याचे बॉल असे वाटतात की असे टक से कर जाते.
क्रिकेट खेळायचा अनुभव काय आहे?
मी लहानपणापासून क्रिकेट खेळायचो, पण मी शाळा सोडल्यावर सा चौथीत असताना, चौथी पाचवीत असताना माझ्या पायाला सीझनचा बॉल लागला.
आपल्या कुरुक्षेत्राच्या योद्धानो, भात झाला का कापून?
झाला रे झाला.
सो नमस्कार मित्रांनो, कसे असास? बरे असास ना? मी kokani engineer आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो फायनली आपल्याला दहा दिवसाची म्हणजे गणपतीला आम्ही सुट्टी घेतलेली नव्हती, त्याची दहा दिवसाची सुट्टी घेऊन मी आता गावी आलो आहे. आणि गावी तुम्हाला माहितीच आहे भात कापणीचा सीझन चालू आहे, पण ह्यो पाऊस काय भात कापूक देत नाही. सो बऱ्यापैकी आम्ही पावसाक म्हणजे जेव्हा पाऊस जायचो ना तेव्हा आम्ही जसं जसं कापून आणायचं वरती, त्यात वलाच भात आम्ही तसंच झोडायचो. सो फायनली चार पाच दिवसानंतर आपल्या सूर्यदेवान सकाळी सकाळी चांगलं उजेड दिला नाही. सो आता लगेच पाऊस पडूच्या आधी आम्ही चालला भात काप, म्हणजे जास्त नाही कापूचा आता, चार पाच बाप्पे शेवटचे बाकी आहेत. आता सकाळ सकाळचे आता वाजलेले आहेत, किती वाजले रे? हां, आठ वाजलेत. आणि मस्तपैकी गावी कोरी चाय पित आहे मी. आणि बाहेर बघा एन्व्हायरमेंट, म्हणजे गावचा एन्व्हायरमेंटच वेगळं आहे, म्हणजे तो फील मुंबईमध्ये येणारच नाही, त्यासाठी तुमका गावाक येऊचा लागत. सो चला आता जास्त टाइमपास नाही करत, डायरेक्ट आता जावची कोयती बियती घेत आहे, तयारी करते. आणि बागे मागे तुम्ही बघू शकतास भाताच्या गोण्या बिण्या आहेत. सो चला आता जातानाच व्हिडिओ डायरेक्ट शूट करूया, चला. म्हणजे आजचा वातावरणात थोडासा म्हणजे रोजच्या प्रमाणापेक्षा तरी ठीकठाक आहे भात कापूसाठी, म्हणजे उजाडला तरी आहे. आणि हे बघा इकडं आपले बाळाशेठ, रुपेश आणि मागणं पण आपली पब्लिक येते. आणि या तुमका माहितीच असत, तुम्ही म्हणजे जुने आपले सबस्क्रायबर असतील ना, ते आम्ही आता वज्रावर आलो आणि वज्रावरचा ह्या समोरचा आमचा सगळा शेत आहे. आणि त्या तिकडे ना बापूदादाची खोपी बांधलेली आहे जोडूसाठी, तुमका थांबा जवळनं दाखवत आहे. ह्या आपला नापणी धबधब्याचा पूल, तो पूल पार करून आपण डायरेक्ट आता एंट्री करूया आपल्या शेतात.
सो म्हणजे ही ह्यो दिसताय ना बांध, या बांधाच्या खाली जेवढं सगळं आहे ना त्या सगळा शेवटपर्यंत आपला आहे. आणि ह्याच्यावरचा दुसऱ्यांचा आहे, म्हणजे माधवा वगैरेंचा आहे. सो तिकडं आता एवढं सगळं दिसतंय ना तर सगळं आजच्या आज आपल्या कापूच आहे. जर पावसान मेहरबानी केल्यानंतर, नाही तर मग एक एक वापूच कापून आपल्या म्हणजे बांधून नेऊचो लागत. सो आता हे समोरचे दिसतात ना, हे फक्त पाच वापे आपले बाकी आहेत. सो आज ते आपल्या कंप्लीट करूचे आहेत. आबा कोण आज होतील काय?
आज होणार अकरा वाजेच्या अगोदर, असा किरण पडला तर
आता किती माहिती आहे काय, साडेआठ वाजलेत. अकरापर्यंत काय पण करून आपल्या हे सगळे समोरचे वापे आहेत ना सगळे उडवूचे आहेत.
टार्गेट टार्गेट करूची आहेत.
आणि जर पावसान साथ दिला ना तर आरामात होतात अकरापर्यंत. काय मुन्ना होतील काकानू? जय महाराष्ट्र. होतील काय अकरापर्यंत होतील वापे?
हा अकरापर्यंत नाही, एक वाजेपर्यंत.
<laughs> काका तर फुल डे डिमोटिवेट करत सगळ्यांका.
एक वाजेपर्यंत.
सो आपला टार्गेट आहे अकरापर्यंत, तो आपला कंप्लीट करूचा आहे. होईत की नाही ता समजत तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आमचा टार्गेट कंप्लीट होता की नाही ता बघूच असत तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, नाही ते कोयती दिसता ना हां समजून जावा. सो गायस हे बघा आता नऊ वाजलेत आणि ही सरळ जी पट्टी दिसते ना, म्हणजे ह्यो इकडे बांध आहे, ह्यो एक वापो आणि ह्यो एक वापो. आपलो अर्ध्या असंच झालं आहे, म्हणजे साडेआठ वाजता आम्ही साडेआठ वाजता स्टार्ट केलेला आणि आता नऊ वाजलेत, म्हणजे अर्ध्या तासात एक पट्टी झाली. आता अशा सेम ना आपल्याला दोन पट्ट्या कापायच्या. सो आता दोन वापे आपले आता कापून झालेले आहेत आणि थोडासा पाच मिनिटाचा आराम करतोय. आणि आज तुम्हाला ना डे एकदम सुरुवातीपासून दाखवणार आहे, म्हणजे सकाळी चाय पिण्यापासून रात्रीपर्यंत आपला कोकणी इंजिनियरचा गावचा दिवस कसा असतो. आणि दुपारी काय वगैरे लवकर झालं ना सो पेंडका वगैरे घरी नेऊची आहेत. नेऊन झाले की जर जमला तर आपल्याला नदीवर जायचं आहे, कारण की आज पहिल्यांदा म्हणजे घाम येत आहे, कारण की ना रोज आम्ही पावसात भात कापतो. आज ना मस्तपैकी ना ऊन वगैरे आलं आहे. मुंबईवरून एक आपलो खास भात कापूक माणूस माणूस येत आहे.
करू काय? हा, आज भात कापणीची एंड करू काच येत आहे, त्यासाठी आता एक वापू आम्ही ठेवत आहोत आदूसाठी. वैभव स्टेशन का तो उतरलोय, मुन्ना आता गाडी घेऊन गेलोय आणूक ते का. सो मित्रांनो तुम्ही बघतच असाल म्हणजे आपल्या भात कापणीच्या टायमाक पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे ना आपल्या कोकणात म्हणजे तुम्ही पण kokan करतच असाच, तुमच्या गावात पण भात शेती होतच असत, बरोबर ना? मग त्या पावसानं आमचा किती नुकसान केला ना ना तर आपल्या शेतकऱ्याकडनं, आता मी तर मुंबईत असते, मी तुमका प्रॉपर सांगू नाही शकत, पण ना जा आपल्या भाताचं नुकसान झालं आहे पावसामुळे, तर आपल्या शेतकऱ्याकडनंच आपण जाणून घेऊया की म्हणजे त्याची फिलिंग्स काय आहे, त्याका काय वाटतं आहे. सो आपले हत शेतकरी काका, सो त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की किती नुकसान झालं आहे, कसं झालं आहे. सो तर आपलं नुकसान आपल्या सर्व सबस्क्रायबरपर्यंत पोचे आणि आणि शासनाकडनं कोण आपले व्हिडिओ बघत असत सो त्यांच्या त्यांच्याकडनं पण विनंती आहे, सो काहीतरी तुम्ही ह्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतास. जे सबस्क्रायबर्स आहेत सो त्यांना पण विनंती आहे की ही आपली जी नुकसान झाली आहे ती आपण शासनापर्यंत कशी पोचवू शकता, ती काही आयडिया वगैरे असतील तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सो जना चला आपण जाणून घेऊया आपल्या काकांकडनं.
साहेब, दीड महिना झाला, दीड महिना आम्ही भात कापतो आणि पावसाने सुरुवात केली आहे आणि मधी मधी पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे पावसाने नुकसान केलेल्यामुळे गवता भाताची नुकसानी होते आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला शेतकऱ्यांना जो काही व्यथा झालेला आहे पावसामुळे तो त्रास आमचा दूर करा आणि पुढे सरकारकडून आम्हाला शेतकऱ्यांना काहीतरी मिळावं अशी आम्ही तुम्हाला सूचना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
शाबास, तिकडे बघ, दादाकडे बघ. हा, ही शिका सहावीमध्ये शिकते तरी पण सुट्टीमध्ये इकडे आले भात कापायला काकांचा. असे सगळ्या मुलांमध्ये आवड निर्माण होऊन देत आपला हा शेती वाचवण्यासाठी. भरपूर पाऊस पडतोय, भरपूर नुकसान झालंय. घट्ट पकड, हा, एकदाच वडायची. हा, शाबास, पकड, एकदाच वड खाली, हळू हात बोटका कापशील. हम्म, शाबास.
तो मित्रांनो अशा प्रकारे आपला ना वज्रावरचा भात कापूचा होता, तर आता शेवटचं बापू आपलो बाकी आहे आणि शेवट बघू बघा कोण आलोय. आपलं मुंबईचं चाकरमनी आदू
नमस्कार नमस्कार.
शेवट शेवटचं भात कापूक आलाय, शेवटचे बापे. आणि तिकडं बघा ही जे का ह्या करताय, व्हिडिओ काढताय.
स्पेशल भात कापायला इकडे आलेलो आहे.
आणि ह्यो काय यार मेन मेन माणूस काय हे बघा साहिल,
हे आमचे मुंबई
हे बघा आपले यश गोविंदा पथकाचे एकदम टॉपचे थराचे साहिल आज भात कापायला आलेत. साहिल इकडे तरी बघ, साहिल कसं वाटतंय?
का
हे बघा इशिका, इशिका कसं वाटतंय भात कापून?
मस्त.
हे बघा आपली सगळी मंडळी. आता एवढीच बाकी आहे. सो आता आपला भात कापून झालेला आहे आणि तिकडं बापूदादाचे ना दोन वापे कापूचे आहेत. सो ते पण आपण आता त्यांना मदत करूक जाणार आहोत, दोन वापे कापूक. आपली म्हणजे पब्लिक पूर्ण कुरुक्षेत्राच्या योद्धाची पब्लिक आहे आपली.
ए मला कोणीतरी बघा तरी.
ही बघा, ही बघा छोटी ब्लॉगर. सो काय म्हणतास, आता भाकरी वगैरे खाऊन झालेला आहे. म्हणजे भात आमचा मगाशीच झालेला, म्हणून आम्ही बापूदाचे दोन कोपरे होते ते आम्ही कापूक गेलेला. आणि आता परत भाकरी खाऊन आता पेंडकांवर जेवढा भात कापलेला ना तर आता सगळं आपला घरी आणूच आहे जोडूक. ते बघा खास गोव्यावरनं आलेले आहेत पेंडका नेऊ रुद्र. आणि हे बघा साहिल छोटा भीम.
हा छोटा भीम हट. कोण बोलला?
चला आता पेंडका आणूया फटाफट. म्हणजे प्रत्येका किती सात आठ जण आहेत तर प्रत्येकाक चार चार फेऱ्या फक्त होतील. सो चला तुमका पेंडका पण कसे आणतात ना ते दाखवतोय. अशा प्रकारे खास वड्यावरनं आपल्याला पेंड पेंडकू घेऊन आले आहेत साहिल. यश गोविंदा पथक. साहिल ताकद दाखव यश यश गोविंदा पथकची. सांग सरळ घे, बॅ बॅलन्स कर. घेतलंस? ए यश गोविंदा पथक घरी पोचू का पथक तीर्थ आता. तर दर दरवर्षी प्रमाण तुळशीच्या लग्नात आपल्या तीर्थयाचा आगमन झालाय आणि आमचा भात पण आज संपलाय. तर चला आता म्हणजे एवढी सुकत घातलेली पेंडका आहेत ना ती फटाफट आता घरात नेऊया आणि निवांत बसूया. तर अशा प्रकारे आपली जी खालची बांधलेली पेंडका आम्ही आता घरात आणतो. हे बघा मागे पण सगळे आपली मंडळी एकत्र येते. म्हणजे जेवढी माणसं येतील ना तेवढी म्हणजे bhat kapni bhat kapni वाटतच नाही, एकदम म्हणजे एकदम मजा येते. हो गावाला नो काय म्हणतास, सो आपली सगळी पेंडका होती ना ती आता बांधून ठेवलेली आहेत. सो आता सगळे आम्ही एकत्र सगळी पेंडका लाईनीत नेणार आहोत. त्याचं पण तुमका व्हिडिओ दाखवते. हे बघा मागे साहिल, माईक कुठे आहे साहिल? अच्छा हा आहे ना. तर हे बघा आपले फोंडेकर फॅमिलीने सगळ्यांनी एकत्र अशी पेंडका घेतलेली आहेत आणि सगळे असे लाईनीत आपले फोंडेकर ना सरळ घे घरी जाणार आहेत. सो एक आपला हॅशटॅग कॅप्शनसाठी व्हायरल एक व्हिडिओ बनवूया. आपल्या कुरुक्षेत्राच्या योद्धानो भात झाला का कापून?
झाला रे झाला.
हे बघा काय काय सीन आहे बघा, सगळे आपले फोंडेकर फॅमिली एका लाईनीत पेंडका घरी घेऊन जात होतो. एक आपला छोटासा बांधून ठेवलेला आहे, तर आपण आता आपण घरी घेऊन जाऊया.
हे पाठी दा.
महादेव
जय भवानी,
जय शिवाजी,
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
भक्तांचा कैवारू कृपाळू विटेवरी हो विटेवरी, ऐशी रचिली ती पंढरी. जय जय रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. भक्तांचा कैवारू कृपाळू विठेवरी हो विठेवरी,
विठेवरी ओ विठेवरी,
ऐशी रचिली ती पंढरी. जय जय रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. वा एक नंबर बुवा, वा बुवा, वा वा वा. सो फायनली मंडळीनो, आता आपली भात झोडणीची सुरुवात झालेली आहे. आणि बाहेर बघा, ही बघा आपली इशिका आहे, इशिका आणि मागे काकी आहे. तर भात सुकव सुकत घातलेलं ना, ते आता गोळा करून ठेवतायत. सो आता आपला म्हणजे मी तर भात जोडतोय, त्यामुळे ना, कारण पुढचा ब्लॉग आपला इशिका कंटिन्यू करणार आहे, आपली छोटी बहीण. सो बघूया इशिका आपली कशी ब्लॉग बनवते, कारण की माझं मोठी एकच आहे की सगळ्यांनी ब्लॉगिंग शिकली पाहिजे. त्यामुळे हे बघा पुढचा ब्लॉग आपला इशिका कंटि कंटिन्यू करेल.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बोलत असाल मी कोण आहे. मी आहे श्रीधरची छोटी बहीण इशिका. तुम्ही बसाल तो का नाही व्हिडिओ बनवत आहे? मी बोलते तो भात जोडत आहे म्हणून त्यांनी व्हिडिओ काढायला माझ्याकडे दिला. आता मी सर्व भाग कंप्लीट करणार आहे. चला आपण निसर्ग बघूया. मित्रांनो, आता आम्ही तर उन्हात भात भात टाकलेले ते आता आम्ही भरून ठेवलेत. चला आपण आता निसर्ग बघूया. बघा मित्रांनो, किती सुंदर फुलं आहेत आमच्या घराच्या बाहेर. किती सुंदर म्हणजे खूप सुंदर फुलं आहेत. बघा गवत कसे हाऊस सारखे बांधलेत तसं ठेवलंय.
बघा किती सुंदर आहे. लोक सर्व ना इथं भात जोडतात आणि शेवटचं सुरलं ना थोडंसं आणि जोडतात. बघा किती सुंदर येल्लो फुल आहेत, ऑरेंज फुल आहेत, खूप सुंदर छोटे छोटे फुलं आहेत. बघा मला तर खूप आवडतात असे फुलं. बघा लाल वालं फुल किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. मला खूप असे फुलं खूप आवडतात, किती सुंदर आहे. चला आपण दुसरं खूप सुंदर फुल बघूया. मला तर ते खूप सुंदर फुल मला असं आवडतं. बघा हे मला मला आवडणारं फुल किती सुंदर आहे. बघा किती रु- आता आपण बघूया कशा भात जोडतात आणि त्यांना विचारूया कस तुम्हाला कसं वाटतंय. चला बघूया. काका तुम्हाला कसं वाटतंय भात जोडून?
एकदम उत्कृष्ट. यावर्षी पावसाने पुष्कळ आम्हाला साथ दिलेली आहे आणि अतोनात पाऊस आहे यावर्षी. पुढच्या वर्षी लेट लेट शेतीला सुरुवात होणार आहे अशी माझी की नाही अंदाज आहे. तरी पण यावर्षी पाऊस भरपूर लागला तरी शेताभाताची बरीचशी नुकसानी झाली, तरी सुद्धा मानव प्राणी आम्ही लोक सगळी एकत्र काम करत आहोत आणि त्या कामाचं चीज झालं पाहिजे असं पावसाने आता थोडी रजा घ्यायला हवी आणि आमच्या कामात यश द्यायला हवं असं मी म्हणून दोन शब्द माझे सांगून मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो तीर्थ दादा, तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
हो माझा भाऊ रुपेश दादा, तुला कसं वाटतंय काम करून?
सगळं जोडून आलेलं आहे, आपल्याला फक्त ठेवायचं आहे सगळं.
हम्म. चला हे बघा माझे बाबा कसे झोडतात, बघा सर्व किती झोडतायत मस्त. बघा बघा श्रेय दादा, माझे बाप्पा आणि वैभव दादा कसे मस्त झोडतायत, किती मेहनत करतायत.
आणि इकडे इंडिया ऑस्ट्रेलियाची एकदम इंटरेस्टिंग मॅच चालू आहे.
तिकडे नव्हे सुंदरला असे हाफ सेंचुरी दोन रन
अशा प्रकारे बारा बॉल पाच रन हवेत. वॉशिंग्टन का एक हवेत आणि जिकूक तीन हवेत.
एक काढायचा आणि त्याका द्यायचं.
खेळ फक्त बाउंड्री केलं एक रन काढला तरी भरपूर झालं.
हां,
बाउंड्री काढ काढूच होता तर त्याचा
तो मारूक बघत आता.
मारणार तो बॉल.
चला, अशा प्रकारे आपली इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच होती आणि इंडिया जिंकलेली आहे.
दादा, आज इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची मॅच होती, त्यात तुझे मत काय आहे?
मग तर काय म्हणजे इंडिया आणि असे म्हणजे फिफ्टी फिफ्टी असे चान्स होते जिंकायचे, पण तरी पण इंडिया जिंकली. ट्राय केला इंडियाने जिंकायचे ट्राय केलं म्हणजे हे. आणि बॉल पिच स्लो होता, स्लो असून पण इंडियाने म्हणजे हे केलं, जिंकली.
तर प्लेयरचा बेस्ट प्लेअर कोण आहे?
आत्ताच्या काळी तरी मला रुपेश वाटतो उर्फ रगीश्वर रबाडा, कारण की तो एकदा एवढा फास्ट बॉलर आहे ना, त्याचे बॉल असे वाटतात की असे टक से छू कर जाते.
तिचे बॉल आम्ही बीट करू शकत नाही.
क्रिकेट खेळायचा अनुभव काय आहे?
मी लहानपणापासून क्रिकेट खेळायचो, पण मी शाळा सोडल्यावर सा चौथीत असताना, चौथी पाचवीत असताना माझ्या पायाला सीझनचा बॉल लागला आणि सीझनचा बॉल लागल्यामुळे मी नाराजी पत्करली. मी एक तीन चार महिने पायाने सिरियस होतो. त्याच्यानंतर मी पुन्हा शाळेत जायचो, त्यावेळी क्रिकेट खेळायचो, पण घरकाम, घराकडचं काम, शेती संसाराचं काम करून मी थोडंसं खेळायला जायचो, जास्त नाही, पण माझ्या पायाला विजा दुखापत होती म्हणून मी खेळायचं टाळायचो आणि घरकाम थोडंफार करायचो, अशी मी कामं करायचो. त्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या नावळे कुटुंबातील मुंबईवरून लहान मुलं आली आणि चांगली उत्कृष्ट कामं केली आपल्या शेती संसारात तुमच्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्याने अशीच कामं करावीत, आपल्या पोटासाठी कष्ट करावेत अशी माझी तर इच्छा आहे. पण शाळा शिक्षण अभ्यास घेऊन नंतर आपली पूर्ण परीक्षा बिरीक्षा पास होऊन अशी कामं करून वेळ मिळाल्यास कामं करावी, शाळेला सुट्टी असली की कामं करावी नाही, अशी आपली धरती कायमस्वरूपी राखावी अशी माझी मी त्यांच्यासमोर इच्छा प्रकट करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो मित्रांनो, कसा वाटला आपल्या छोट्या बहिणीची व्लॉगिंग? जर आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगा. सो आता शेवटला ना एक शेवटचं पेंडूक बाकी आहे, त्यानंतर आम्ही एक छोटासा म्हणजे काल काकाने कसा डान्स केलेला त्या टाईपमध्ये असं एक सेलिब्रेशन करणार आहोत. सो ते पण तुम्हाला नक्की आवडेल.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो kokan. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो kokan. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या
काका कसे नाचतात ते बघा परत.
बाळा वर घे डोळी.
हे झाला,
रुपया तुझी खाली वागताय डोळी
लांब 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 लांब
लांब लांब.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा.
हे बाळाक काय झालं तोंडाक लावला ते?
तोंडाक
वाढव रे.
आता काढ, आता काढ ते मुलगा. मुन्ना घ्यावा. मुन्ना व्हिडिओ व्हिडिओ मुन्ना मुन्ना पाठव मुन्ना मुन्ना जा रे लवकर.
ते उडिया मार नको.
मुन्ना जा.
तिकडे आता तिकडे तिकडे वा. साईड बदलायचा.
तर चला आपला भात कापणीचा आणि भात जोडणीचा म्हणजे आपली डेली लाईफ जी कोकणी इंजिनियरची होती, जी गावाकडे असते, ती आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तो व्हिडिओ आवडला असेल तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता फायनली सकाळपासून बोलत होतो ना मी की नदीवर येणार नदीवर येणार, आता संध्याकाळचे किती सहा वाजले असतील, सहा सात. सो फायनली आम्ही आता सगळी खाच काढायला नदीवर आलेलो आहे. हे बघा आपली सगळी चिल्लर पार्टी.
Bye bye. Subscribe करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला चला.
थांब, बुडा बुडा खाली. एक दोन तीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा
आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.
चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या स्वतःची.
भक्तांचा कैवारू कृपाळू विटेवरी हो विटेवरी, ऐशी रचिली ती पंढरी. जय जय रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी.